नमस्ते. ग्रामोदय विचार माध्यमातून रमेश मुकादम. आज चौथ्या टप्प्यातील निवडणुका यशस्वी पार यशस्वीपणे पार पडल्या. एकूण शहाण्णव जागासाठी लढणाऱ्या निवडणुकीमध्ये जवळजवळ देशभर बासष्ट टक्के मतदान झालं, तर महाराष्ट्रामध्ये अकरा जागांमध्ये झालेल्या मतदानामध्ये सुमारे बावन्न ते त्रेपन्न टक्के मतदान झालं. मतदान शांततेत पार पडल्याबद्दल प्रशासनाला धन्यवाद. अत्यंत चुरशीच्या झालेल्या या निवडणुकीमध्ये विजयाचं पारडं कुठल्या दिशेने झुकतंय हे आपल्याला चार जूनला समजणार आहे. प्रशासनाने जय्यत तयारी या ठिकाणी केली आणि हा चौथा टप्पा यशस्वी पार पडल्याबद्दल प्रशासनाला धन्यवाद. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.